तर मित्रांनो, तयार आहे अशी झणझणीत पारंपरिक अशी ऑथेंटिक खर्डा चिकन, खर्डा ठेचा, तुम्ही काही म्हणू शकता. आपण टेस्ट करून बघूयात. एक नंबर. आपण चालू करून घेऊयात आणि आलं लसूण पेस्ट घालूया आणि एक चम्मच हळद घालून घेऊया आणि अर्धा चम्मच मीठ घालून घेऊया. पाणी घेऊयात, अर्ध्यापेक्षा जास्त थोडा ग्लास घेऊ आणि आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया शिज आणि झाकून घेऊया. ह्याच्यासाठी आपण दहा लसणाच्या पाकळ्या घेणार आहोत, दहा मिरच्या घेणार आहोत आणि छान कोथिंबीर घेणार आहोत. ह्याच्यासाठी कोथिंबीर ही भरपूर लागते. तर मित्रांनो, ठेचा चिकन बनवण्यासाठी तर आपण कांदे चॉप करून घेऊयात. चॉप करून झाला मित्रांनो. आपण आता टोमॅटो कट करून घेऊयात. टोमॅटो कट करून घेऊयात, छान असा चॉप करूया. कट करून झालेला आहे. आपण चिकन शिजलं का बघून घेऊयात. आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. तर गोल्डन कलर आलेला आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपला गावरान ठेचा घालून घेऊयात. छान असा कलर आलेला आहे, चिकनला ब्राऊन कलर आला आहे आणि ठेचा पण छान हिरव्या रंगाचा आहे. तर आपण याच्यामध्ये आधी मीठ घातलं होतं थोडंसं, तर आता अजून थोडं घालून घेऊयात. चम्मच फक्त हळद घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. ठेचा चिकनमध्ये कोथिंबीर जास्त लागते, तेव्हाच चांगला लागतो. तर आपण हे जे राहिलेलं आपलं सूप आहे हे घालून घेऊयात. मध्ये लिंबू घालून घेऊयात. तर आहे आपली चिकन ठेच्याची डिश एकदम छान भन्नाट झालेली आहे, लज्जतदार. आपण आता सर्व करून घेऊयात.